Hello everyone, my Marathi Shabdkosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा एक्क्याण्णवा दिवस आहे. या सिरीजमध्ये रोज आपण नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघत आहोत. आजही आपण असेच नवीन शब्द बघणार आहोत. ते कोणते एकदा रिवाईज करूया. वर्सेस म्हणजे च्या विरुद्ध, विशस म्हणजे दुष्ट किंवा निर्दय, व्हर्च्युअल म्हणजे आभासी किंवा वास्तविक, व्हायटॅलिटी म्हणजे चैतन्य किंवा जीवनशक्ती, पवेशियस म्हणजे चैतन्यशील किंवा उत्साही, विविड म्हणजे सुस्पष्ट किंवा चमकदार आणि वल्नरेबल म्हणजे असुरक्षित. चला तर मग या सर्व शब्दांचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघूया. पहिला शब्द आहे वर्सेस म्हणजे च्या विरुद्ध किंवा विरुद्ध. याचे समानार्थी शब्द बघूया. अगेन्स्ट म्हणजे विरोधात, एखाद्या गोष्टीच्या विरोधात असणे. दुसरा शब्द मॅच म्हणजे सामना, दोन संघ किंवा व्यक्तींमधील स्पर्धा. याचे विरुद्धार्थी शब्द विथ म्हणजे सोबत, एखाद्याच्या सहवासात किंवा एकत्र. दुसरा शब्द कोलॅबोरेशन म्हणजे सहकार्य, एकत्र काम करणे किंवा सहकार्य करणे. याचे उदाहरण बघूया. The final match is India versus Australia. अंतिम सामना भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया आहे. नेक्स्ट वर्ड विशस म्हणजे दुष्ट, निर्दय किंवा लबाडीचा. याचे समानार्थी शब्द बघूया. क्रूअल म्हणजे दया किंवा सहानुभूती नसलेला किंवा इतरांना वेदना देणारा. दुसरा शब्द रुथलेस म्हणजे निर्दय, कठोर आणि दयाशून्य वर्तन करणारा. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. काइंड म्हणजे दयाळू, इतरांप्रती सहानुभूती आणि दया असलेला. दुसरा शब्द व्हर्च्युअस म्हणजे सद्गुणी, सद्गुण असलेला किंवा नैतिकदृष्ट्या चांगला. याचे उदाहरण बघूया. The criminal committed a vicious attack on the victim. गुन्हेगाराने पीडितावर दुष्ट हल्ला केला. नेक्स्ट वर्ड व्हर्च्युअल म्हणजे आभासी, कल्पित किंवा वास्तविक. याचे समानार्थी शब्द बघूया. सिम्युलेटेड म्हणजे आभासी, प्रत्यक्ष नसलेला पण संगणकीय प्रणालीद्वारे तयार केलेला. दुसरा शब्द इमॅजिनरी म्हणजे कल्पित, कल्पनेत असलेला किंवा प्रत्यक्षात नसलेला. याचे विरुद्धार्थी शब्द रिअल म्हणजे वास्तविक, प्रत्यक्ष अस्तित्वात असलेले. दुसरा शब्द ॲक्च्युअल म्हणजे खरा, खरेपणाने अस्तित्वात असलेला. याचे उदाहरण बघूया. She attended a virtual meeting with her colleagues. तिने आपल्या सहकाऱ्यांसोबत आभासी बैठक घेतली.
नेक्स्ट वर्ड व्हायटॅलिटी म्हणजे चैतन्य, जीवनशक्ती किंवा जिवंतपणा. याचे समानार्थी शब्द बघूया. एनर्जी म्हणजे ऊर्जा, काम करण्याची किंवा हालचाल करण्याची क्षमता. दुसरा शब्द एन्थुझियाझम म्हणजे उत्साह, एखाद्या गोष्टीबद्दलची तीव्र आवड आणि आनंद. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. लेझिनेस म्हणजे आळस, काम करण्याची अनिच्छा किंवा निष्क्रियता. दुसरा शब्द इनॲक्टिव्हिटी म्हणजे निष्क्रियता, क्रियाशीलतेचा अभाव किंवा हालचालीचा अभाव. याचे उदाहरण, Regular exercise boost your vitality. नियमित व्यायाम तुमच्या जीवनशक्तीला वाढवतो. नेक्स्ट वर्ड ववेशियस म्हणजे उत्साही किंवा चैतन्यशील. याचे समानार्थी शब्द बघूया. एनर्जेटिक म्हणजे उत्साही, उत्साहाने भरलेला किंवा सक्रिय आणि जोमदार. दुसरा शब्द लाईव्हली म्हणजे चैतन्यशील, जीवनशक्तीने परिपूर्ण किंवा सजीव आणि उत्साही. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. इनॅक्टिव्ह म्हणजे निष्क्रिय, सक्रिय नसलेला किंवा हालचालीशिवाय. दुसरा शब्द लेझी म्हणजे आळशी, काम करण्याची अनिच्छा असलेला किंवा निष्क्रिय. याचे उदाहरण बघूया. Despite her age, she remains as vivacious as ever. वय असूनही ती नेहमीप्रमाणेच उत्साही आहे. नेक्स्ट वर्ड विविड म्हणजे सुस्पष्ट, चमकदार, रसभरीत किंवा ठळक. याचे समानार्थी शब्द ब्राईट म्हणजे तेजस्वी, प्रकाशमान किंवा झगमगाट करणारा. दुसरा शब्द ग्राफिक म्हणजे चित्रवत, चित्रासारखा स्पष्ट आणि तपशीलवार. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. वेग म्हणजे अस्पष्ट, स्पष्ट नसलेला किंवा धूसर. दुसरा शब्द डल म्हणजे फिकट, उत्साह किंवा चमक नसलेला, नीरस. याचे उदाहरण बघूया. She painted a vivid picture of her childhood memories. तिने आपल्या बालपणाच्या आठवणींचे ठळक चित्र रंगवले. नेक्स्ट वर्ड वल्नरेबल म्हणजे असुरक्षित किंवा नाजूक. याचे समानार्थी शब्द बघूया. अनप्रोटेक्टेड म्हणजे असुरक्षित, संरक्षण नसलेला किंवा जो हल्ला किंवा इजा सहन करू शकत नाही. दुसरा शब्द सेन्सिटिव्ह म्हणजे संवेदनशील, भावनिक किंवा शारीरिकदृष्ट्या सहज प्रभावित होणारा. याचे विरुद्धार्थी शब्द प्रोटेक्टेड म्हणजे सुरक्षित, संरक्षण असलेला किंवा जो हल्ला किंवा इजा सहन करू शकतो. दुसरा शब्द इनव्हल्नरेबल म्हणजे अभेद्य, ज्याला इजा किंवा हानी पोहोचवता येत नाही. याचे उदाहरण बघूया.
After the storm, the coastal villages were left vulnerable to flooding. वादळानंतर किनारपट्टीवरील गावे पुरासाठी असुरक्षित राहिली. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Keep practicing English. Bye.